Bhandara जिल्ह्याचे लाखनी तालुक्यातील भारतीय काँग्रेसचे उमेदवार प्रशांत पडोळे यांचे जन्मगाव असलेल्या घोडेझरी या गावातील जनतेच्या प्रतिक्रिया.
मध्ये या गावामध्ये अ, हवा कुणाची?
माझ्या मते तर आपल्या केंद्र शासनाच्या ज्या योजना आहेत त्या शेतकऱ्यांसाठी अतिउत्तम आहेत आणि अजून मोदींना, मोदी साहेबांना पाच दहा वर्ष अजून सत्तेत पाहिजे, त्यात भारताचा संपूर्ण विकास होऊ शकतो. हा निवड जिल्ह्याचा विकास नाही, हा भारताचा आहे. भारतासाठी एक वेळ बी जे पी सरकार सत्तेत आली पाहिजे.
धन्यवाद. Madan Kawane, Maharashtra live news, Bhandara. Bhandara Gondia Loksabha क्षेत्रामध्ये सर्वत्र निवडणुकीचे वारे सुरू आहेत आणि अठरा उमेदवार रिंगणामध्ये आहेत. आपण हे जाणून घेण्याच्या दृष्टीने भंडारा जिल्ह्यातील लाखनी तालुक्यातील घोडेझरी गावी आलेलो आहोत आणि तेथील नागरिकांकडून त्या गावात हवा कुणाची हे जाणून घेऊया प्रत्यक्ष त्यांच्याकडून.
सुनील मेंढेची हवा जास्त आहे घोडेझरीमध्ये, कारण ज्या मोदीच्या योजना आहेत केंद्रामध्ये, त्या योजना चांगल्या योजना आहेत. त्या मोदीला पाहून वोटिंग करणे आहे, मेंढेला पाहून वोटिंग करणे नाही सर, या चांगल्या योजना आहेत त्याच्या.
Madan Kawane, Maharashtra live news, Bhandara.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.